राज्य सरकारच्या प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाला बाधित जिल्ह्यांमधून कडाडून विरोध होत आहे. मात्र सर्वाधिक विरोध कोल्हापूर जिल्ह्यामधून होत आहे. शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी वेगवेगळ्या पातळ्यांवर आंदोलन सुरू आहेत. आज स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अभिनव आंदोलन करण्यात आले. शक्तिपीठ महामार्गाला विरोध दर्शवण्यासाठी तिरंगा झळकू शेतात, शक्तिपीठ नको आमच्या वावरात या टॅगलाईनखाली शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीने अभिनव आंदोलन करण्यात आले. आज सकाळी गारगोटी आकुर्डे रोडवरील दौलत देसाई यांच्या शेतातून या आंदोलनाची सुरुवात झाली. यावेळी आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांसोबत ध्वजवंदन करण्यात आले. कागल तालुक्यातील एकोंडी आणि गारगोटी आकुर्डे मार्गासह प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग ज्या शेतीतून जाणार आहे त्या ठिकाणी सतेज पाटील यांनी शेतकऱ्यांसोबत ध्वजवंदन करून प्रस्तावित महामार्गाला विरोध दर्शवला.
करावं लागतंय, कसं बघताय?
मला वाटते कोल्हापूर जिल्ह्यापुरता हा प्रश्न मर्यादित नाही, तर हा बारा जिल्ह्यातला विषय आहे आणि त्यामुळे सरकार म्हणून कोल्हापूरमधला रद्द झाला, अधिसूचना रद्द झाली म्हणजे बारा जिल्ह्यातली रद्द झाली किंवा थांबली असं होत नाही. उद्या कोल्हापूरवर देखील हे संकट येणारच आहे आणि म्हणून हा बारा जिल्ह्यातला रस्ता रद्द झाल्याशिवाय कोल्हापूरला दिलासा मिळणार नाही. त्यामुळे एका जिल्ह्यापुरता हा विषय नाही तर राज्याचा विषय आहे. आणि आता शहाऐंशी हजार कोटीवरनं त्याची कॉस्ट वाढत चाललेली आहे, गरज नाही. एका बाजूला आता शेतकऱ्यांना बाकीच्या गोष्टीत पैसे मिळत नाही आहेत, अनुदानं थकलेली आहेत. गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावानं जो विमा केला आहे त्या विम्याचे पैसे लोकांचे मिळालेले नाहीत, म्हणजे शेतकऱ्याचा मृत्यू झाला त्याचे विम्याचे पैसे मिळालेले नाहीत. अशा परिस्थितीत हा खर्च कशासाठी असा आमचा प्रश्न.